चित्रपटाचे वेड असल्याने त्याच मार्गात रममाण झालेल्या एका शाळकरी विद्यार्थ्याने शाळेत जातो म्हणून सांगितले, मात्र तो शाळेत न जाता मुंबईच्या दिशेने वारीला निघाला. इकडे संध्याकाळ झाली तर मुलगा घरी आला नाही. अशातच गुरुवारच्या सायंकाळी पालकांनी फ्रेझरपुरा पोलीस निरीक्षक निलेश करे यांच्याशी संपर्क साधला. करे यांनी तात्काळ मिसिंगची तक्रार दाखल करून मुलाची शोधपत्रिकासह वायरलेसवर माहिती देण्यात आली आणि सकाळीच मुंबई पोलिसांचा फोन आला. तो मुलगा मुंबईत सुखरूप मिळाला. अशात आता फ्रेझरपुरा पोलीस त्या मुलाला अमरावतीत आणण्यासाठी मुंबईला रवाना झाले आहे. तात्काळ दाखल घेतल्याने पालकांनी पोलीस निरीक्षक निलेश करे यांचे आभार मानले आहे. अनेक पोलीस स्टेशन हद्दीत अनेक शाळकरी मुले, वृद्ध नागरिकसह विवाहित महिला मिसिंगच्या अनेक तक्रारी दाखल होत आहे. यात पोलीस सुद्धा तात्काळ दखल घेऊन अनेकांना त्यांच्या नातेवाईकांच्या हवाली सुखरूप पोहोचविले आहे. अशीच घटना फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील एस आर पी कॅम्प मार्गावर असलेल्या एका शाळेजवळ गुरुवारी घडली. एका शाळेत नववीत शिकणारा विद्यार्थी शाळेत जातो म्हणून आईला सांगून निघाला, मात्र तो शाळेत न जाता दिवसभर घरी न आल्याने पालकांनी त्याचा सर्वत्र शोध घेतला. अखेर त्याचा कुठे शोध न लागल्याने त्याच्या आईने घर मालकासोबत फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन गाठले. इकडे फ्रेझरपुरा पोलीस निरीक्षक निलेश करे यांना माहिती मिळताच त्यांनी मिसिंगची तक्रार दाखल करून तात्काळ शोध घेण्यास वेगवेगळे पथक रवाना केले. तर वडाळी मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. मुलाच्या फोटोसह शोधपत्रिका तयार करून सर्व पोलीस स्टेशनला पाठविण्यात आले. यासोबतच वायरलेसवर मुलाची मिसिंगची माहिती देण्यात आली. अखेर शुक्रवारी मुंबई पोलिसांकडून पोलिसांना माहिती मिळाली. वडाळी परिसरातून बेपत्ता झालेला शाळकरी मुलगा मुंबईत आढळून आला. तो दादर पोलिसांच्या ताब्यात सुखरूप असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक करे यांनी आपले पोलीस पथक तात्काळ मुंबईच्या दिशेने रवाना केले. मुलाला चित्रपटाची आवड असल्याने तो मुंबईत निघाला होता अशी माहिती समोर येत आहे. मात्र मुलगा मुंबई पोलिसांना सुखरूप मिळाल्याची माहिती मिळताच पालकांनी पोलीस निरीक्षक निलेश करे यांचे आभार मानले आहे.
हां, काल साधारण आठ वाजता संगीता नागनाथ आडे, वय पस्तीस वर्ष, राहणार वडाळी नाका, व्यंकटेश कॉलनी, तर या त्यांचा मुलगा स्कूलला जातो म्हणून गेला, तो परत आला नाही अशी तक्रार त्यांनी शोध घेतला, तो मिळून आला नाही म्हणून पोलीस स्टेशनला आल्या. त्या पोलीस स्टेशनला येताच आम्ही तात्काळ गुन्हा दाखल करून दोन माननीय पोलीस उपायुक्त सागर पाटील साहेब आणि सहाय्यक आयुक्त पुंडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन टीम तयार केल्या आणि त्यानंतर मुलगा घरापासून ते स्कूलपर्यंत सर्व C C T V footage check करण्यात आले. C C T V footage व इतर आमच्या गुप्त गुप्त बातमीदारांमार्फत आम्हाला अशी माहिती मिळाली की सदरचा मुलगा हा मुंबई येथे आहे. तत्काळ तिथल्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधून मुलगा मुलाला Dadar police station, Shivaji Park police station या ठिकाणी सध्या आहे आणि आता आमची टीम मुलाला आणण्यासाठी रवाना झालेली आहे. मुलगा सुखरूप आहे.
सर, कशासाठी गेला होता मुलगा, काही माहिती?
मुलगा त्याला फिल्म लाईनमध्ये काम करायचा इच्छा आहे, या इच्छेपोटी तो गेलेला होता अशी प्राथमिक माहिती मिळते. तरी मुलगा आल्यानंतर त्याच्याकडे सविस्तर विचारपूस करण्यात येईल.
म्हणजे घरच्यांनी परवानगी न दिल्यामुळे घरून?
घरच्यांनी परवानगी न दिल्यामुळं असंही म्हणता येणार नाही आपल्याला, परंतु आपल्याला ज्या त्या ठिकाणी ज्या पोलिसांनी चौकशी केली त्यातून सध्या ही माहिती समोर आली आहे. तरी तो मुलगा येताच घरच्यांच्याकडे चौकशी केली जाईल सविस्तर आणि मुलाकडेही चौकशी केली जाईल की नेमकं कारण काय आहे. सध्या मुलगा सुखरूप आहे आणि पोलीस स्टेशनला आहे, टीम रवाना झालेली आहे.
सर, अशा बहुतेक घटना घडत असतात. मनाविरुद्ध काही घरच्यांनी प्रेशर टाकल्यामुळे अनेक मुलं घरून घर सोडून जात असतात. याच अशा मुलांना काय आवाहन कराल आपण?
मी सर्व अशा मुलांना सांगेन की आपले आईवडील बऱ्याचदा आपल्याला अभ्यास करतो म्हणून रागावतात, तर आपण हा विचार केला पाहिजे की ते आपल्या भल्यासाठीच आपल्याला रागावत असतात. तर ह्याचा संवेदनशीलपणे मुलांनी विचार केला पाहिजे की आईवडील हे आपल्यासाठी दिवसरात्र कष्ट करत असतात, आपल्याला एवढं लहानाचं मोठं करतात. आपण असं निर्णय घेऊन आपण बाहेर गेलात तर उद्या आपल्याबरोबर कोणतंही दुष्कृत्य होऊ शकतं, विनाकारण तुम्हाला जीव जाण्याचा किंवा इतर तुम्हाला मोठी गंभीर दुखापत होण्याची शक्यता असते. तर मी सर्व मुलांना एक आवाहन करेन की असं कधी कोणत्याही कारणामुळं एकट्याने घर सोडू नये, असं टोकाचं पाऊल उचलू नये, जेणेकरून त्यांनाही त्रास होईल आणि त्याच्या पालकांनाही त्रास होईल.
त्या मुलाचं नाव आणि वय किती होतं?
हा मुलाचं नाव यश नागनाथ आडे, वय पंधरा वर्ष, दहावी वर्गात शिकत होता.